नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा Deshpande academy या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत. आज आपण धुळे जिल्ह्याचा तलाठी भरतीचा एक्सपेक्टेड cut-off बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सुरू करण्या अगोदर माझी एक छोटीशी जाहिरात. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याकडे T C S I B P S पॅटर्ननुसार notes उपलब्ध आहेत. यात आपल्याला विद्यार्थी मित्रांनो आठ विषयाच्या स्टडी नोट्स मिळणार आहेत. टेलिग्राम ग्रुपवरील सर्व टी सी एस प्रश्नपत्रिका फ्री आणि टोटल एक हजार अठ्ठ्याहत्तर पेजेसच्या नोट्स आहे. विद्यार्थी मित्रांनो, जर आपल्याला ऑनलाईन पाहिजे असतील तर त्याची किंमत आहे पाचशे रुपये आणि घरपोच होम डिलिव्हरी पाहिजे असेल तर एक हजार रुपये. येथे संपर्क क्रमांक आहे अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस. हा व्हॉट्सअप क्रमांक आहे, तुम्ही मॅसेज करू शकता किंवा कॉलही करू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओ. मित्रांनो, आपण सर्वप्रथम बघूयात काही महत्त्वपूर्ण गोष्टी. धुळे जिल्ह्यात तलाठ्याच्या एकूण जागा आहेत दोनशे पाच आणि आलेले अर्ज आहेत एकतीस हजार नऊशे तीस, म्हणजेच एका जागेसाठी तुम्हाला एकशे पंचावन्न जणांना लढायचे आहे. इतर जिल्ह्याच्या मानाने इथे कमी स्पर्धा आहे. तुम्ही बघाल, रायगड जिल्ह्यात एका जिल एका जागेसाठी तब्बल चारशे सतरा अर्ज आले होते आणि पुणे येथे एका जागेसाठी तब्बल तीनशे अर्ज आले होते. इतकी स्पर्धा होती तिथे. आता आपण बघूयात धुळे जिल्ह्यातील तलाठ्याच्या कॅटेगरी वाईज जागा आणि या जुन्या बिंदू नामावलीनुसार असणार. ओपनच्या आहेत त्रेसष्ट जागा, ओ बी सीसाठी एकतीस जागा, ई डब्ल्यू एसच्या सतरा जागा, एस सीच्या अठरा, एस टीसाठी तेरा जागा, एन टी बीच्या दोन जागा, एन टी सीच्या चार जागा, एन टी डीच्या तीन जागा, व्ही जेसाठी दोन जागा, एस बी सीच्या तीन जागा आणि पेसासाठी एकोणपन्नास, अशा एकूण दोनशे पाच जागा धुळे जिल्ह्यात तलाठ्याच्या आहेत. वरीलप्रमाणे आपण कॅटेगरी वाईज जागा बघितल्या. आता आपण बघूयात एक्सपेक्टेड cut-off. तर विद्यार्थी मित्रांनो, ओपनचा असेल एकशे चौसष्ट ते एकशे अडुसष्टच्या मध्ये, त्यानंतर ई डब्ल्यू एससाठी असेल एकशे साठ ते एकशे चौसष्टच्या मध्ये, पुढे ओ बी सीसाठी एकशे छप्पन्न ते एकशे साठच्या मध्ये असेल, तर एस सी एस टीसाठी असेल एकशे बावन्न ते एकशे साठच्या दरम्यान, त्यानंतर पुढे एन टी बी सी डीसाठी असेल एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे बावन्नच्या दरम्यान, त्यानंतर व्ही जे एसाठी असेल एकशे छप्पन्न ते एकशे साठमध्ये, पेसासाठी असेल एकशे छत्तीस ते एकशे बेचाळीसच्या मध्ये आणि सर्वात शेवटी एस बी सीसाठी असेल एकशे बावन्न ते एकशे छप्पन्नच्या मध्ये. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हा कट ऑफ होता. जवळपास आपण सर्व कॅटेगरी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कोणत्या जिल्ह्याचा कट ऑफ पाहिजे हे तुम्ही मला कमेंटद्वारे सांगू शकता. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you.